यवतमाळ शहरात काँग्रेसने सोयाबीन आणि कापूसची होळी जाळून आंदोलन केले. यवतमाळ शहरातील संविधान चौकात शुक्रवार दिनांक 24 ऑक्टोबर रोजी शहर काँग्रेस आणि तालुका काँग्रेस आणि जिल्हा युवक काँग्रेसच्या वतीने सोयाबीन कापूस होळी आंदोलन करण्यात आले. विद्यमान आमदार बाळासाहेब मांगुळकर यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या या आंदोलनात कापूस व सोयाबीन उत्पादन शेतकऱ्यांच्या बिकट स्थितीवर आज आवाज उठवण्यात आला. उल्लेखनीय म्हणजे अद्यापही जिल्ह्यात सोयाबीन खरेदी सुरू करण्यात आली नसून जिल्ह्यात नाफेडमार्फत सोयाबीनची हमीभाव खरेदी अद्याप सुरू न झाल्याने शेतकरी तोट्यात व खाजगी बाजारात माल विकण्यास हतबल आहेत. तर दुसरीकडे कापसाचे दर कोसळले आहे. केंद्र सरकारने कापूस आयात केल्यामुळे देशांतर्गत बाजारात कापसाचे भाव उत्पादन खर्चापेक्षाही कमी झाले आहे. विशेष म्हणजे किसान ॲपमधील अडचणी. हमीभावाने कापूस विक्रीसाठी किसान ॲपमध्ये नोंदणी सक्तीची असताना ग्रामीण भागातील शेतकऱ्यांना तांत्रिक अडचणीमुळे नोंदणी करणे कठीण झाले आहे. या आंदोलनादरम्यान शहर काँग्रेस अध्यक्ष प्राध्यापक देशमुख यांनी केंद्र सरकारच्या धोरणांवर टीका करत हे धोरण व्यावसायिक हिताचे असल्याचे म्हटले. या आंदोलनाच्या निमित्ताने काँग्रेसने अनेक मागण्या समोर केल्या आहेत. यात नाफेडमार्फत सोयाबीनची हमीभाव खरेदी तातडीने सुरू करावी, कापूस आयात थांबवून देशातील उत्पादनांना स्थिर द्यावा, किसान ॲप नोंदणीतील तांत्रिक अडचणी दूर करून शेतकऱ्यांना सुलभ सेवा उपलब्ध करावी अशी मागणी काँग्रेस कार्यकर्ते नेत्यांनी रटून धरली आहे. या आंदोलनात आमदार बाळासाहेब मांगुळकरसह प्राध्यापक अनिल देशमुख, रमेश भिसनकर, प्रमोद बागडे, रवी ढोक यासह अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते आणि शेतकरी सहभागी झाले होते.